आमच्या गावासाठी, महिलांसाठी खूप काही केलेलं आहे. प्रत्येक संकटात, प्रत्येक ह्याच्यात आशाताईंचं मार्गदर्शन लागलेलं आहे. पहिल्यांदाच वेळ आहे, त्याच्यामुळं भीती वाटते बोलायची. आशाताईंकडे माझं एकच मागणं आहे. ताई, आम्ही वर्ष झाले रेशनिंग दुकान चालवतोय. आमच्या इथले पस्तीस कार्ड, काही कार्ड हिवऱ्याला आहेत, काही कार्ड जुन्नरला आहेत. आमच्या ग्रामस्थांना प्रचंड त्रास होतो. काही वयस्कर लोक आहेत, काही गाडी नाहीये, तिकडे आणायला जाऊ शकत नाही. आम्हाला पंचायत पुरवठा विभागातून सहकार्य मिळत नाही. आमचे तेवढे कार्ड फक्त लवकरात लवकर ट्रान्सफर करून मिळावे एवढी तुमच्याकडे विनंती आहे. कारण पस्तीस कुटुंब म्हणजे जवळजवळ शंभर सव्वाशे लोक येतात त्याच्यामध्ये. प्रत्येकाला वेळ असतो असं काही नाहीये. एवढीच तुमच्याकडे विनंती आहे. सगळ्या ग्रामस्थांकडून आमची तुमच्याकडे एवढीच मागणी आहे.
हो मॅडम, बोला. नमस्ते मॅडम.
मी कुरण गावामध्ये आहे.
हो.
या गावच्या महिलांनी खंत व्यक्त केली, त्या महिलेच्या डोळ्यात पाणी आलं की पस्तीस कार्ड एकीकडे आणि अर्धी कार्ड एकीकडे, त्यांना ते एकत्रित करून पाहिजे.
हो.
उद्या तुम्ही ते काम करायचं आहे.
हो मॅडम, होऊन जाईल. उद्या करून जाऊ.
हां, करून द्या.
याला काम बोलतात, याला काम बोलतात. राजा बोले आणि दल हाले. अत्यंत तो अधिकारी, मला वाटतं ताई तुमचा फोन केल्यानंतर मला वाटतं त्याला आता काय तीन वाजेपर्यंत तरी झोप येत नसते. उद्या तो लवकर उठून वेळेच्या अगोदर ऑफिसला जाऊन सर्व कार्ड या ठिकाणी हे करेल आणि कार्ड ट्रान्सफर झाल्यानंतर आपला सहकार्याचा आणि ताईचा आभाराचा फोन आपण ताईंना केला पाहिजे. तृप्ती नवले आपली जबाबदारी आहे.
रात्रीचे सव्वा अकरा वाजता अधिकाऱ्यांचा फोन आले आणि उद्या सकाळी दहा वाजता आपलं सगळं काम होणार आहे. सगळ्या गावकऱ्यांकडून ताईंना मनापासून आभार. ताई, गेले वर्षभर आमचं जे काम पेंडिंग होतं, ज्याच्यासाठी सतरा हेलपाटे मारले तरी आम्हाला कोणी तिथं भाव देत नव्हतं, ते तुमच्या एका फोनवर झाले. मला फोन आला होता सव्वा अकरा वाजता रात्री साहेबांचा मला फोन आला होता.